श्री स्वामी समर्थ. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं नामजप कसा करावा, नामजपाची योग्य पद्धत आपण बघणार आहोत. तर सकाळी उठून ब्रह्ममुहूर्त जो नामजपासाठी सर्वोत्तम काळ आहे. सूर्योदयापर्यंत दोन तासाच्या रात्रीच्या मुक्कामाला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. सूर्योदयापासून पहाटेपर्यंत दोन तास सकाळपेक्षा ब्रह्ममुहूर्त उत्तम. नामजपासाठी पवित्र एकांत स्थान निवडावे. मंदिरे, तीर्थक्षेत्र, जलाशय, शुद्ध स्थान नामजपासाठी अधिक योग्य. जर घरी आपल्याला नामजप करायचं असेल तर जिथे जास्त गोंधळ होणार नाही अशी जागा आपण निवडावी. नामजप करताना संध्याकाळी करायचा असेल तर सूर्यास्तानंतर एक तासापर्यंत जप करावा. नामस्मरणासाठी स्वच्छ शरीर, स्वच्छ कपडे घालून बसावे. साधारणपणे आंघोळ करून बसावे किंवा आपण आजारी वगैरे असलो तर तोंड धुवून किंवा ओल्या कपड्याने अंग पुसूनही करता येतो. नियमित धुतल्या जाणाऱ्या कपड्यांची व्यवस्था नसेल तर रेशमी किंवा लोकरीचे कपडे आपण वापरू शकतो. आसनाव्यतिरिक्त आपण नामजपाला बसू नये. शक्यतो आसन घेऊनच नामजप करावा. पद्मासनात किंवा सहज सुखासनात बसून मंत्रोच्चारासाठी पाठीचा कणा सरळ ठेवून बसावे. सकाळी पूर्वेकडे व संध्याकाळी पश्चिमेकडे तोंड करून बसावे. जपमाळ ही तुळशीची, चंदनाची किंवा रुद्राक्षाची असावी. रोज किमान एक जपमाळ तरी जप करावा. जिथे आपल्या हजा हातावर नजर पडते तो हात कापडाने किंवा गोमुखीने झाकलेला असावा. जपमाळ जपताना पहिले डोळ्याला मेंदूला लावून घ्यावे आणि जप सुरू करावा. लांबच्या प्रवासात आपण जेव्हा जातो त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी आपल्याला जी जागा असते, जी स्थिती असते प्रत्येक ठिकाणची, ती पवित्र अपवित्र असं बघून चालत नाही. आपण त्यावेळेस कुठेही नामजप करू शकतो. नामजप शक्यतो आपण ठराविक वेळी, ठराविक संख्येने, ठराविक ठिकाणी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने करावा. जवळ एखादे जलाशय किंवा पाण्याने पात्र भरलेले असावे. आचमनानंतर नामजप सुरू करावा. का काही कारणामुळे नामजप पुढे ढकलावा लागला तर प्रायश्चित्त म्हणून आपण दुसऱ्या दिवशी नामजप करू शकतो. नामजप अशा प्रकारे करा की घशातून आवाज येईल, ओठ हलत राहतील, पण जवळ बसलेल्याला ऐकू येणार नाही. जर आपल्याला काही शारीरिक कारणास्तव उठावं लागत असेल तर शुद्ध पाण्याने स्वच्छ होऊन पुन्हा जप करण्यासाठी बसावे. नामजप करताना शक्य तितके शांत राहावे. बोलणे आवश्यक असेल तर हावभावाने सांगावे. नामजपाच्या वेळी मेंदूच्या मध्यभागी असलेल्या प्रकाशाचे ध्यान करत राहावे.
आपले आचरण सात्विक असावे, आहार सात्विक असावा. शारीरिक आणि मानसिक दोष शक्यतो टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा प्रकारे आपण नामजपाची योग्य अशी पद्धत बघितली आहे. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.